नमस्कार. समरजित घाटगेंचं काय ठरलंय? मुश्रीफ म्हणतात आणखी एक निवडणूक लढवणार. नेमकं काय झालंय हे विस्तृतपणे पाहू. hasan mushrif आणि samarjit ghatge वाद नवा नाही. श्रीराम मंदिराचा श्रेयवाद असो व मुश्रीफ यांची ईडी चौकशी असो, samarjit ghatge यांनी मुश्रीफ यांना नेहमीच आव्हान दिले आहे. मुश्रीफ यांची ईडी चौकशी लागण्यामागेही समरजित घाटगेच आहेत असा आरोप विरोधकांनी त्यावेळी केला होता. ज्यावेळी राष्ट्रवादीचे नवाब मलिक यांना अटक झाली होती तेव्हा मलिक यांची मुश्रीफ यांनी पाठराखण केली होती. त्यावेळी samarjit ghatge यांनी मुश्रीफ यांच्या या कृतीला कडाडून विरोध करत त्यांच्या विरोधात मोर्चा काढला होता. kagal तालुक्यातील कट्टर विरोधक म्हणून hasan mushrif आणि samarjit ghatge यांच्याकडे पाहिले जाते. गेल्या गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत samarjit ghatge यांनी मुश्रीफ यांना चांगली टक्कर देत दोन नंबरची मते मिळवली होती. आता परिस्थिती वेगळी आहे. hasan mushrif भाजपसोबत गेल्यामुळे उघड उघड संघर्ष नसला तरी अंतर्गत धुसफूस नाकारता येत नाही. तसेच आगामी निवडणुकीची तयारी म्हणून samarjit ghatge यांनी kagal तालुक्यातील गावे पिंजून काढली आहेत. विकास कामांचा धडाका सुरू आहे. भाजप जिल्हाध्यक्ष म्हणून जे काही करता येईल ते केले आहे. hasan mushrif भाजपसोबत आल्यानंतर samarjit ghatge यांनी जाहीर नाराजी व्यक्त करत देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना शब्द दिल्याचे बोलले जाते. आता कोणता शब्द दिला आहे ते त्यांनाच माहीत. पण इकडे hasan mushrif मात्र kagal विधानसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. त्यामुळे हा तिढा सुटणार कसा हा गुंतागुंतीचा प्रश्न आहे. जर राष्ट्रवादी kagal विधानसभा निवडणूक लढवण्यावर ठाम राहिली तर samarjit ghatge यांना बंड करत अपक्ष लढवण्याशिवाय पर्याय नाही. तुर्तास आपण फक्त म्हणू शकतो samarjit ghatge यांचं ठरलंय काय? जगात भारी कोल्हापुरी. मंथन NEWS.